AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई अकोले यांच्या वतीने कर्मयोगी मारुतीराव लांडगे पाटील विद्यानिकेतन, कळंब, तालुका अकोले या शाळेत शालेय वस्तूचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ राज्य सरचिटणीस माननीय डॉक्टर विश्वासराव आरोटे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख श्री भाऊसाहेब वाकचौरे पाटील, सचिव श्री हरिभाऊ फापाळे, संपर्क प्रमुख श्री संजय गायकर, शाळेचे मुख्याध्यापक श्री माधव भगवंत लांडगे, शिक्षक श्री श्याम भीमाशंकर मालुंजकर, श्री संतोष जेडगुले, श्री बाळासाहेब जाधव तसेच श्री संपत लांडगे तसेच सर्व विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी सांगितले की शिक्षक हेच आपले गुरु असतात. त्यांना त्यांचा आदर्श घेऊन आपण आपले जीवन जगले पाहिजे. भविष्यात जेव्हा तुम्ही कोणी डॉक्टर, इंजिनियर किंवा चांगला उत्कृष्ट शेतकरी होणार, त्यानंतर जे पैसे आपण कमवतो त्यामधील काही वाटा या आपल्या शाळेतील गरजवंत विद्यार्थ्यांना दिल्या पाहिजे, जेणेकरून पुढची पिढी आदर्शवत होईल. तसेच त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितले की विद्यार्थी जीवन जगत असताना पहिली ते 12वी जे मित्र तुम्हाला भेटतात तेच खरे निस्वार्थी मित्र असतात, तेव्हा असे मित्र जपले पाहिजेत.
लांडगे माध्यमिक विद्यालयामध्ये येण्याचं भाग्य आम्हाला प्राप्त झालं आणि खरं तर येण्याचा वेळ सुद्धा तुमचा सुटण्याचा झाला असला तरी या ठिकाणी आम्ही राज्य पत्रकार संघाच्या वतीने आमच्याकडे जशी यादी प्राप्त झाली त्याप्रमाणे आम्ही साहित्य दिलं. पण या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझे सहकारी, आमच्या महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख भाऊसाहेब वाकचौरे पाटील, आमच्या पत्रकार संघाचे सेक्रेटरी हरिभाऊजी पापाळे, आमच्या पत्रकार संघाचे तालुका संपर्क प्रमुख संजयजी गायकर, या विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि माझ्याबरोबर आमच्या समूहामध्ये पत्रकारिता केले तुमच्या विद्यालयाचे मुख्याध्यापक लांडगे सर आणि दैनंदिन ज्यांचा आमच्याबरोबर संपर्क असतो ते मालुंजकर सर, तुम्ही सर्व ज्ञानाचे तुषार उडवणारे तुम्ही सर्व विद्यार्थी वृंद. खरं तर इथे आल्यानंतर ती यादी पाहिली आणि पाहिल्यानंतर सर्वच विद्यार्थी असतात, कारण आम्ही तुमच्यासारखं असल्यानंतर असं कोणतरी यायचं आणि काहीतरी मोजक्याच विद्यार्थ्यांना द्यायचं, त्यावेळेस आम्हाला देखील राग यायचा, तर आम्ही काय पाहतो. आणि तो राग आता मला इथं आल्यानंतर मला जर असं माहीत असतं, मी असं सांगितलं होतं, जे विद्यार्थींना द्यायचे तेच विद्यार्थी बाहेर बोलवा आणि आम्ही त्यांना देऊन निघून जाऊ. पण आता तसं करता येणार नाही, म्हणून ज्या मी यादी केली, उपस्थित विद्यार्थी मोजले, तुम्हाला देखील मी 2 दिवसात तुम्हाला देखील साहित्य पाठवून देईल.
आम्ही काय देतो यापेक्षा देण्यापाठीमागचा आमचा हेतू वेगळा असतो. आम्ही देखील तुमच्यासारखे विद्यार्थी दशेतून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, माध्यमिक विद्यालय आणि पुढं असं शिक्षण घेतलेले विद्यार्थी, आम्ही देखील शेतकऱ्याचे सुपुत्र आहोत. आणि आम्ही तुमच्यासारख्या दशेतून गेल्यानंतर तुम्ही देखील आमच्यासारखे ज्यावेळेस पुढं कुणी इंजिनियर व्हाल, कुणी डॉक्टर व्हाल, ज्या ज्या उच्च पदावर काम करायला उत्कृष्ट शेतकरी व्हाल, त्यावेळेस तुम्ही देखील आमच्यासारखंच तुम्ही कमवलेल्या काही रकमेतून असा छोटासा उपक्रम तुमच्या शाळेत, ह्या शाळेत उद्या येणारे तुमचे भाऊ असेल, तुमची बहीण असेल, तुमची पुतणी असेल, तुमचे भाचे असतील, तर यांच्यासाठी देखील तुम्ही असे छोटे छोटे उपक्रम आपल्या शाळेत घेतले पाहिजे. कारण आपली मैत्री, सर्वात जी मैत्री असते ती इयत्ता 10वी ते 12वीपर्यंत जे मित्र असतात तेच खरे मित्र असतात. कारण मित्र असावा गारव्यासारखा असं जे म्हणतात, हेच मित्र खरे मित्र असतात. 12वी नंतर जे मित्र भेटतात ते स्वार्थी असतात. आपल्याकडे काही असन, सत्ता असन, प्रतिष्ठा असन, त्यावेळेस ते आपल्याला मिळतात. पण कॉलेज जीवनापेक्षा इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत तुमचे जे मित्र आहेत हे खरे तुमचे हितचिंतक असतात. कारण बालपणातली मैत्री ही कृष्णा सुदाम्यासारखी मैत्री असते. आणि ही मैत्री भविष्य काळामध्ये सुखदुःखासाठी, आज जरी मी एवढ्या चांगल्या पदावर काम करण्याची मला संधी मिळाली असेल तर असे माझे मित्र मला, आमचा ग्रुप आहे, त्या ग्रुपच्या माध्यमातून ते माझ्या संपर्कात असतात, पण ते माझ्याकडे कधी काही मागत नसतात. मीच उलट सांगत असतो, काही अडचण आहे तर मला सांग. पण माझे दुसरे जे मित्र असतात ते माझी वाहवा करतात, दुसऱ्या हाताने लगेच ते वेगळ्यापणाचं हे करतात. म्हणून मी तुम्हाला सांगेल, आम्ही राज्य पत्रकार संघामध्ये काम करत आहोत, आम्ही पत्रकार आहोत. पत्रकारिता करत असताना ज्या ज्या शाळेत आम्ही शिकलो त्या शिक्षकांचा आदर्श आजही आमच्या मनामध्ये आहे. तुम्ही देखील उद्या आदर्श भारताचे नागरिक आहात. तुम्ही देखील ज्या ज्या क्षेत्रात जाल त्या त्यावेळेस तुमच्या ज्या शाळेत आपण शिक्षण तुम्ही पहिलीत घेतलं असेल जिल्हा परिषदमध्ये, त्या शाळेला विसरू नका, माध्यमिक विद्यालयाला विसरू नका, उद्या कॉलेजमध्ये गेलं तर त्याला सुद्धा विसरू नका. आणि त्यासाठी शालेय शिक्षणासाठी जी मदत तुम्हाला करता येईल ती करत जावी, हीच आमची अपेक्षा राहील. हा कार्यक्रम घेण्याचा आमचा 21 वर्षापासून हा उपक्रम असतो. हा उपक्रम आम्ही संपूर्ण राज्यभरात राबवत असतो. पत्रकारांकडे देखील एक चांगले समाजसेवा करण्याचं साधन आहे आणि ते काम आम्ही करत आहोत. खरं तर या ठिकाणी तुमच्याकडे खिचडी भात नाही ना?
आज मटकी उसळ.
मटकी उसळ भात. पण असो, तुम्हाला मी तुमचे जे शालेय साहित्य, दप्तर नाही पण तुम्हाला वह्या बिया आम्ही देऊ आणि गोड म्हणून तुम्हाला आम्ही बुंदी पाठवून देऊ. तुम्ही ज्याला गोड जेवण विद्यार्थ्यांना द्या आणि असंच आम्हाला लक्षात असू द्या, तुम्हाला देखील तुमच्यातून एखादा चांगला पत्रकार होऊ नका, चांगले उत्कृष्ट उद्योजक व्हा, चांगले शेतकरी व्हा. चांगले उद्योजक झाल्यानंतर फक्त ज्या शाळेत आपण शिकलो त्या मित्रांना विसरू नका, त्या शाळेला विसरू नका. त्या शाळेसाठी तुम्ही कमवलेल्या रुपयातून 5 पैसे दानधर्म त्या शाळेसाठीच करा, हीच अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण आपल्या पायावर उभे राहू.
तेव्हा आपलं गाव, आपली शाळा आणि आपल्या बांधवांना विसरायचं नाही, हे मोलाचं मार्गदर्शन केलं. आणखीन एक महत्वाची बाब त्यांनी सांगितली की पत्रकार होऊ नका, पण मी ते सांगतोय की ग्रामीण भागामध्ये एखादा चांगला पत्रकार तुमच्यासारखा होणं समाजाची गरज आहे. समाजातली जी काही वास्तविकता आहे ते मांडण्याचं धाडस पत्रकारांमध्येच असतं आणि ते आपण अतिशय समर्थपणे या राज्यामध्ये करत आहात. आम्हाला आपल्या मैत्रीचा अतिशय सार्थ अभिमान आहे. मी आपल्या या मित्राला आपल्या विद्यालयाच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमचे अक्षर साहेब, पापळे साहेब आणि सर्व सहकारी यांनाही मी धन्यवाद देतो.
आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ यांनी तुम्हाला शालेय वस्तूंचं वाटप केले, त्याच्यात दप्तर, वह्या, पाण्याची बाटली वगैरे. कसं वाटते तुम्हाला मुलांना?
खूप छान.
अजून आनंद वाटतोय तुम्हाला याच्याबद्दल?
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.